मोठा गाजावाजा करत सुरू केलेला आपला दवाखाना महिनाभरातच कोमात गेला आहे. ज्या ठिकाणी हा दवाखाना सुरू करण्यात आला त्या ठिकाणी वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. शिवाय दवाखाना सुरू झाल्यापासून या ठिकाणी थेंबभर पाणी देखील आलेले नाही. ज्या डॉक्टरांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली होती त्या डॉक्टरांनी देखील पळ काढला आहे. महाराष्ट्र शासनाने आपला दवाखाना ही संकल्पना सुरू करून गोरगरीब जनतेला मोफत आरोग्य सुविधा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. अनेक ठिकाणी हे केंद्र सुरू करताना मोठा गाजावाजा देखील करण्यात आला. याचा फायदा त्या त्या परिसरातील नागरिकांना होत असला तरी महाडमध्ये मात्र महिनाभरात आपला दवाखाना कोमात गेलाय. महाड शहरामध्ये शासनाच्या आरोग्य विभागाकडून नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र सुरू करण्यात आले. मुख्य बाजारपेठेतील जुनी भाजी मंडई परिसरातील महाड नगरपालिकेच्या व्यावसायिक गाळ्यामध्ये हे केंद्र सुरू करण्यात आले. तर दुसरे केंद्र शहरातील काजळपुरा भागात सामाजिक सभागृहामध्ये मंजूर झाले आहे. या दोन्ही केंद्राचे उद्घाटन झाले असले तरी काजळपुरा भागातील केंद्र सभागृहाच्या कामासाठी आजपर्यंत सुरू झालेले नाही. परंतु गाजावाजा करून सुरू केलेला आपला दवाखाना अल्पावधीतच कोमात गेलाय. महाडमध्ये सुरू करण्यात आलेल्या आपला दवाखाना यामध्ये रुजू झालेले डॉक्टर नसल्याने महाडकर नागरिकांना या दवाखान्याचा कोणत्याही प्रकारचा लाभ घेता येत नसल्याने महाडकरांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.